दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम होतो. याच्या अगोदरच्या वर्षी सुद्धा मी इथं गाऊन गेलेली आहे, पण याच्या अगोदर जे गाऊन गेली तो एक पिरियड वेगळा होता आणि दोन वर्षांना एका वर्षानंतर दोन वर्षानंतर आली तर आज थोडंसं विषय वेगळा झालेला आहे, बरोबर की नाही? याच्या अगोदर असं विद्रोही गाणं होतं की भंतीजीच वर आले होते, बंदच करा म्हणे, गाऊच नका म्हणे. ते कोणचे भंतीजी होते माहित नाही मला, म्हणजे ते आपले भंतीजी नव्हते, आपल्या भंतीजीचे भंतीजी होते ते. तर भंतीजीनं काय विचार केला की नाही असं होता कामा नाही. मग भंतीजीनं तीन महिने तर मला बुद्ध गयाला शिकवलं. आता केस विस काढले, थोडी टकली झाली, पण तरी सगळे माझ्या वहिनी म्हणत होत्या की मी लई क्यूट दिसतो म्हणून.
हॅलो हॅलो
आ, माझे भाऊ टायगर ग्रुप की आन बान शान संजय भाऊ खंडागडे आणि माझ्या वहिनी छाया वहिनी कार्यक्रमाला उपस्थित.
हॅलो बेटा, मी रात्रीतून हेच काम करतो.
आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे मी आत्या होणार आहे किती वर्षानंतर. माझ्या वहिनीसाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि खूप गोडच वाणी आमदार पैदा होणार आहे वहिनी, टेन्शन घेऊ नका, बरोबर की नाही? आणि तुमच्या हातून जो उद्धार झाला नाही ना, तो तो उद्धार करणार आहे जनतेचा, म्हणून इतका वेळ लागला. इतका वेळ लागायचं कारण हेच होतं की काहीतरी कुठले चांगले लोक जेव्हा पैदा व्हायचे असतात ना, बघा ना बाबासाहेब चौदावे रत्न, अब्दुल कलाम बा, सगळे एकदम उशिरा उशिराचे. आता आपण चौदा आणि पंधरावे जर होऊ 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 शकत नाही चौदा आणि पंधरा, कारण एवढे जर हो झाले असते कालच्या जमान्यात होत होते. माझी आजी, माझी आई सांगे मला, माझ्या आजीला म्हणे एकवीस लेकरं झाले होते म्हणे, आणि तरी माझी माय काय म्हणे मला, माझी सासू त्यांनी जवानच होती माय म्हणे, माझ्या सासरा मेला म्हणून, नाही तर अधिकही झाले असते म्हणे. म्हणलं अरे बापा रे एकवीस, आणि तरी तुझी सासू जवानच, आम्ही दोन लेकरातच भागड्या होऊन जातो म्हटलं, पण तुझी सासू म्हणे हो माय म्हणे माझा सासरा लवकरच मेला म्हणे, नाही तर अजूनही माझी सासू जवानच होती म्हणे. म्हणून चौदा रत्न होऊ शकत नाही, म्हणून थोडस उशिरा एक चांगला व्यक्ती कोणीतरी पैदा जेव्हा येते तेव्हा त्यांना वेळ लागते, आरामात येतात ते. म्हणून असं माझा भाचा येणार आहे वहिनी, बघा तुम्ही. तुझं काम राजा गतवर्षीची बाकी एकदम दोन कोयदा करून टाकले.
चला जे आहे ते ऍडजस्ट करा. म्हणून सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार मानते. आज माझ्या कार्यक्रमाला फार मोठी गोष्ट आहे की आमचे जमाल बाबा कादरी आज माझ्या कार्यक्रमाला मला आशीर्वाद देण्यासाठी चंबूरून इथं आलेले आहेत. कारण ते कोण्या कार्यक्रमाला जात नाहीत आणि कोणाची वाट बघत नाही, त्यांची पुरी दुनिया वाट बघते. आणि आज ते माझ्या कार्यक्रमात येऊन एका घंट्यापासून बसले, हे माझं भाग्य समजते मी. त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. आणि तुम्ही सुद्धा मला माहिती आहे, काही काही सर्व पवईच्या नाही बाहेरच्या पण महिला आहेत इथे. बाराच्या नंतर अकराच्या नंतर गाड्या बंद होते, बरोबर ना? तरी सुद्धा सर्व बसलेले आहेत, यांचे पण मनापासून आभार मानते. कारण आता सांगितलं तुम्हाला तीन महिन्याचा जो सफर आणि माझे धम्मगुरू महास्थगित विशुद्धानंद बोधी त्यांच्या सहवासामध्ये मला तीन महिने बौद्धगयासारख्या ठिकाणी हे सर्व शिकायला मिळालं, सर्व जाणायला मिळालं. खरंच जीवन म्हणजे काय आहे याच्या अगोदर असं वाटत होतं कोणाची काही लेनदेन नाही, पण आज असं वाटते आज मी आहे, आज माझ्या जीवनाचा आखरी दिवस आहे. कारण उद्याचा दिवस उगवेल की नाही उगवेल हे मला माहिती नाही. कारण लाखो लोक झोपतात, हजारो लाखो लोक उठतच नाहीत रात्रीचे, दिवस निघाला तर त्याच्यामध्ये आपलाही नंबर लागू शकते, बरोबर की नाही? ही तीन महिन्यात मला शिकायला मिळालं की आज माझ्यापाशी आखरीचा दिवस आहे, उद्याचा दिवस माझ्याकडे नाही. मग जे करायचं आहे ते आजच करायचं आहे, उद्या कोणी बघितलं? घडी का नाही भरोसा कल किसने देखा. झालं का? हमिंग बंद कर दादा. म्हणून जास्त वेळ न घेता सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते. आम्ही सर्वप्रथम तथागत भगवान बुद्धाला वंदन करते, पण त्यांच्या अगोदरी ज्यांनी आपलं सर्व राज्य वैभव, सुंदर पत्नी, मूल सोडून, जे घर सोडून बाहेर निघाले ते म्हणजे सिद्धार्थ शुद्धोधन आदित्य, त्यांना सर्वप्रथम माझं वंदन. त्यानंतर सहा वर्ष डोंगेश्वरीमध्ये जे अन्नाचा कुच काही न खाता तिथे सहा वर्ष तप केलं आणि आमच्यासाठी म्हणा तुमच्यासाठी म्हणा एवढं मोठं सर्व प्राप्त करून, ज्ञान प्राप्ती करून आज भारतात किंवा महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगामध्ये जिकडे तिकडे आज बुद्धाचा गवगवा आणि बुद्धाचं जिकडे तिकडे विदेशात सुद्धा आमच्या विदेशातले आमच्या देशातले नेते जातात तर विदेशात सुद्धा सांगतात की मैं बुद्ध के देश से आया हूं. त्यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. ज्यांनी बुद्धाचा सर्वप्रथम प्रचार आणि प्रसार केला ते म्हणजे चक्रवर्ती राजा अशोक सम्राट. त्यांनी चौऱ्याऐंशी हजार विहार बांधले होते. आम्हाला हेच माहित नाही की चौऱ्याऐंशी हजार विहार त्यांनी का बांधले होते, कारण तथागत भगवान बुद्धाने आम्हाला चौऱ्याऐंशी हजार उपदेश दिले होते, म्हणून राजा अशोक सम्राटनी चौऱ्याऐंशी हजार विहार बांधले होते.
कारण बाबासाहेब बोलले वाचाल तर वाचाल, बाबासाहेब बोलले वाचा आम्हाला ऐकू आलं नाचा, आम्ही त्याच्यावर लक्ष देतच नाही. म्हणून शॉर्टकट दोन याचं वंदन गीत सादर करणार आहे, त्यानंतर सुंदरसा विषय तुमच्यासाठी सादर करणार आहे. शॉर्टकट घ्या पटापट. माझ्यासोबत महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका नागपूरहून कार्यक्रम ऐकायला आली सोरादीदी तामगाडगे, त्यांचे मिस्टर सुद्धा आले आहे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. दादा चिठ्ठी मारो थोडस.
तबले के ऊपर का माइक बढ़ा दो थोड़ा, तबले का माइक बढ़ाओ.
कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे, त्यामुळं जास्त वेळ न घेता सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते. माझे धम्मगुरू महास्थगित विशुद्धानंद बोधी यांना सुद्धा नतमस्तक होऊन कार्यक्रमाला सुरुवात करते. माझे जन्मदाता आई वडील, भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे मार्गदर्शक व माझे पती दादासाहेब शेळके यांना सुद्धा नतमस्तक होऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. सर्व भिक्खूगणांना माझा त्रिवार वंदन. सर्व इथे जेवढे बसले आहेत त्या सर्व माझ्या माय बहिणी, माझ्या भावांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम. जरा आवाज आला पाहिजे, कसा आवाज येत आहे? भीमाच्या वाघिणीचा आवाज नाही येऊन राहिला ना. असा जय भीम असा हात वर करून जरा जोरानं जय भीम करा. जय भीम, जय भीम. हा, असा भीमाच्या वाघिणी समोर बसले असं वाटलं पाहिजे ना मला, बरोबर की नाही? म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करते, लक्ष असू द्या. वा वा वा.
आ
माझा दम येऊन जाईल. वा वा वा, माझा कमी वा वा वा, आवाज कमी झाला.
भीम का तराना,
वा वा
भीम का तराना, भीम का तराना, सब इंसान गाते,
वा वा,
उन्हें देख कर चांद और सितारे शर्माते। भीम ने दिया है पंचशील हमारा साथी है, जब जब गीत गाते हैं बाबा भीम जी तुम्हारी याद आती है।
सुंदरसा विषय, कारण कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे. मला बराच काही बोलायचं होतं, चांगलं खूप काही गायचं होतं, पण कार्यक्रमाला जास्त वेळ नाही. अगोदरच चिठ्ठी आली मला की एक तास तुमच्यासाठी वाढून घेतलं, म्हणून एक दोन शेर सादर करून एक डायरेक्ट गाणं सादर करते, कारण वंदनगीत गायला वेळ होईल आणि तुम्ही एवढ्या आशेनं बसले, जर माझं एकही गाणं झालं नाही तर काही अर्थ होणार नाही. कारण एवढ्या महिला गाते, ह्यावेळेस माझी रमाई गाण्याची इच्छा होती आणि मी रमाई गायणारच. कोणाकोणाला वाटते रमाई गायली पाहिजे? रमाई गाणारच मी, चाहे काही पण हो. एक baba saheb गाते, त्यानंतर एक रमाई सादर करणार आहे. थोडासा
आ
रिदम मध्ये माझा आवाज, माझा शंभर ठेवा, रिदम ऐंशी ठेवा. माझे भाऊ भीम टायगर ग्रुप की आन बान शान संजय भाऊ खंडागळे आणि माझ्या वहिनी छायाताई, म्हणजे माझ्या वहिनी तुमच्या ताई छाया वहिनी यांच्याकडून मला एक हजार रुपये बक्षीस आलेलं आहे. गाणं सुरू होण्यापूर्वी सप्त सुरांची माला चरणी भीमाच्या वाहत आहे, आनंदान हे दृश्य सार जग पाहत आहे. बौद्ध धम्माच्या नियमानुसार प्रथमा सर्वाधी मी बौद्ध वंदना गात. मुखडा त्रिशरण पंचशील पाने से, त्रिशरण पंचशील पाने से, गुणगुणाने से, बुद्धमय हो जाती हूँ मैं, बुद्धमय हो जाती हूँ मैं, वंदना गाने वंदना गाने से, वंदना गाने से, वंदना गाने से, वंदना गाने से, त्रिशरण पंचशील पाने से, त्रिशरण पंचशील पाने से, त्रिशरण पंचशील पाने से, गुणगुणाने से, बुद्धमय हो जाती हूँ मैं बुद्धमय हो जाती हूँ वंदना गाणे से, वंदना गाणे से, वंदना गाणे से, वंदना गाणे से. कारण कार्यक्रमाला जास्त वेळ नाही, त्याच्यामुळे मला जयश्री चंदन शिवे, भानुदास मोरे यांच्याकडून पाचशे रुपये, एक हजार रुपयाची भेट आली. खूप खूप धन्यवाद. त्यानंतर baba saheb सादर करणार आहे. बुद्धमय हो जाती हूँ मैं, बुद्धमय हो जाती हूँ वंदना गाने से, वंदना गाने से, वंदना गाने से,
वंदना गाने से, वंदना गाने से.
पीस नाही, पीस नाही, पिसाला पिसाला वेळ नाही एवढा मोठा. बुद्ध को शरण जाती हूँ मैं,
बुद्ध को शरण जाती हूँ मैं, बुद्ध को शरण जाती हूँ मैं,
धम्म को शरण जाती हूँ मैं,
धम्म को शरण जाती हूँ मैं, धम्म को शरण जाती हूँ मैं.
मिलो जहाँ में सबसे संघ को शरण जाती हूँ,
संघ को शरण जाती हूँ, संघ को शरण जाती हूँ.
इंगळे साहेब यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली. बुद्ध विना सुना सुना जीना है वंदना से, बुद्धमय हो जाती हूँ, बुद्धमय हो जाती हूँ वंदना गाने
वंदना गाने से, वंदना गाने से, वंदना गाने से, वंदना गाने से.